भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचा शंभरावा भाग तीस एप्रिल रोजी प्रसारित करण्यात आला. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने मन की बात लाभार्थियों के साथ चे आयोजन माहूर येथील संत सामकी माता मंदिर परिसरात छायाताई नरसिंह राठोड यांनी आयोजित केला होता. यावेळी भाजपा प्रवक्ते विजय आमले यांनी प्रस्तावनेद्वारे केंद्र शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली व मोदींच्या नेतृत्वाखाली अंत्योदय अंत्योदयापर्यंत प्रत्येक योजना पोहोचविण्यात आल्याचे सांगितले. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तसेच श्री रेणुकादेवी गॅस एजन्सीचे वितरक सुमित राठोड यांनी उज्ज्वला योजनाबद्दल सविस्तर माहिती देऊन गॅस कसा वापरावा व गॅसची बचत कशी होईल याबाबत सेफ्टी क्लिनिकद्वारे माहिती दिली. आपल्या समारोपीय भाषणात छायाताई राठोड यांनी मोदीजींनी महिलांचे अनेक प्रलंबित प्रश्न दोन हजार चौदा पासून सोडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत व आगामी काळात सुद्धा अनेक योजना गोरगरिबांच्या दारापर्यंत पोहोचवणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नागरिक नरसिंह राठोड, जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड, पत्रकार अपिल बेलखोडे, रेणुका जाधव, आम्रपाली वानखेडे, गौरी राठोड, शुभांगी गुरुदीप जाधव व असंख्य लाभार्थी महिला उपस्थित होत्या. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.